तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Wardha जिल्ह्यातील आर्वी आष्टी कारंजा भागात जोरदार मुसळधार पावसाने वर्धा नदीला तसेच या भागातील लहान मोठ्या नद्या व नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर आलेत. तसेच ऊर्ध्व वर्धा धरणातून आज नदीत पाणी सोडण्यात येत असल्याने वर्धा नदी आधीच दुथडी भरून वाहत होती. अशा परिस्थितीत तीन सप्टेंबर रोजी या भागात जोरदार न भूतो न भविष्यती असा आभाळ फाटल्यागत मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे या भागात नदी नाल्यांना पूर येऊन नदीपात्राबाहेर लोकांच्या शेतात मोठ्या प्रमाणात पाणी आले व सकल भागात सुद्धा पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली. यात वाघोडी नाल्यावरील पूल वाहून गेला तर नरसापूर, खडकी, सिरसोली, धाडी, साहूर, बोरगाव, टुमणी तसेच कारंजा तालुक्यातील शेती पिकांसह खरडून गेली. सोयाबीनचे पीक हातातोंडाशी आले असताना तसेच कापूस व इतर पिकांची परिस्थिती चांगली असताना निसर्गाने शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावून नेला. खासदार अमर काळे यांनी त्या सर्व परिस्थितीची माहिती घेऊन आज या भागात दौरा केला. यावेळी खासदार काळे यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाईचे प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिले. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, वर्धा.